नमस्कार मित्रांनो, तर आपण जाणार आहे आज जनता विद्यालय शाळेमध्ये भरलेला आहे बाजार, तर तिथे आपण पाहणी करण्यासाठी जाणार आहोत. मी आणि वैभव चाललेलो आहे, आम्ही दोघं. वैभव, सांग की.
आज जनता विद्यालयामध्ये बाजार भरलेला आहे. छत्रपती शंभूराजे इंग्लिश मीडियम स्कूल आणि जनता विद्यालय ज्युनियर कॉलेज मळोली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज मळोली येथे जनता विद्यालयाच्या प्रांगणामध्ये बाजार भरलेला आहे. तर छोट्या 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 मुलांच्या उपक्रमात आपण सहभागी करण्यासाठी आज आपण सहभागी होऊ.
ठीक आहे, तर आम्ही आता निघत आहे.
पिशवी घेतली का?
पिशवी बाजारला पिशवी पण लागते काय?
बाजार कसा?
ठीक काय झाले माहिती आहे का, आपण कधी बाजार करत नाही, ते एक दिवशी केल्यावर असं होत असतंय. ठीक आहे, तर मी पिशवी घेऊन आलो बाजारासाठी. विषय असा झाला की घरात आम्हाला पिशवी सापडली नाही. बघू आता तिथंच कुठेतरी खरेदी करतो पिशवी. एक मिनिट हा. बाजार करायला एवढे पैसे घेतलेत, बास होतील का मित्रांनो? कमेंट करून सांगा, एवढे पैसे बाजारला बास होतील का? किती? 10ला 4 देणार का? हा, 10ला 4 देत असेल तर घेतो का? बघू तुझ्या कोथिंबीर कोण घेतलंय बघूच मग. सांग किती रुपयाला आहे? हा, फुकट देणार का? का काय काय ठेवलंय? हा, फुकट देणार का? का किती रुपयाला आहे? हा, एवढ्या माग असती वे 20 रुपयाला. अगं तो ती 5 रुपयाला देती. हा, ती 5 रुपयाला देती की पण काय असू द्या, परवडाय पाहिजे की आम्हाला. 10ला आता 20 वरनं 10वर आली होय. हा, लवकरच खपवायला ठरवलंय.
पाचला किती एवढं?
मला आता पिशवी सापडली आहे. ओ, पिशवी कितीला आहे सरकार? आहे का? हा, अहो सरकार 5ला पिशवी आहे, 10ला कशी विकताय तुम्ही? हा, पिशवी 5 रुपयाला मिळते हो. आम्ही पण दुकानदारच आहे की. अय बघा, देत असला 5ला, नाही तर मग आम्ही माळव खिशात भरून येतो. तुझं लवकर संपले का? एवढं आणलं होतं होय रे? हा होय,
नको.
फुकट दिल तर नको, फुकट दिल तर नको म्हणा लागले ते. कसं दिलंय? हा, मोठ्यानं वरडा आवाज ये नाही मोठ्यानं. काय 10 रुपयाला काय कोथिंबीर आहे होय? आला ते 5ला देते, तू 10ला म्हणतोय. हा, कोबी लागा घरी आम्ही लय लावलाय कोबी. हा, कोथिंबीर ती 5 रुपयाला देते, देतोय 5 रुपयाला. हा नाही, कैसा धंदा करे का रे मर्दा. बापू बापू काय आणले विकायला?
हा? हप्त्याची सोय आहे काय? हा? हा? कितीला आहे? डाऊन पेमेंट किती भरायचं? SS Dhumal sir बाजार करताना. जनता विद्यालय ज्युनियर कॉलेज मळवली बाजार दिवस मार्केट डे. उपस्थित मान्यवर, ग्रामस्थ, पालकांचे प्रशालेच्या वतीने हार्दिक स्वागत. पेरू कसा दिला? हा, काय झाला? अक्का कॅरेट का मार्केट बोल. हा, गरीब समजाय क्या? हा, पेरू आमच्या घरी लय आहे. मी देऊ तुला होलसेल 5 रुपये देतो. हा का? हा, देशी पेरू आहे, देशी. नको काय? बरं, कॅरेटचं मार्केट सांग किती होत आहे टोटल प्राइस. मी तवर बाजार बघून आलो. आमचा मित्र वैभव जर आम्हाला सोडून खाताना राईट हँड सापडलेला आहे. हा, नाही नाही, हे बरं आहे का? आम्हाला सोडून खायचं बरं आहे का? हा? धोका धोका. काय आहे रे, काय आहे? शाबू वडा, शाबू वडा, मेंदू वडा. मेंदू वडा कसला रे? मेंदू वडा का? मेंदू मेंदू ठेवला काय रे? मेंदू वडा लिहिले. थांबा, व्यवहारात गोळ झालेला आहे. हा. काय झालं, काय झालं? 13 रुपये दिलेत. कितीला आहे? 15 रुपयाला आहे काय?
किती जणांनी बाजार करावा याला प्रमाण आहे.
अहो, बाजार मोठा दिसायला मॅडम बाजार करायला आलेला आहेत.
मॅडमची पिशवी.
कितीला काय आहे, काय घेतोय पण कितीला आहे?
ही 10 रुपयाला आहे. ही 10 टोमॅटो 10 रुपयाला.
ती 10 म्हणती, तू 15 म्हणती. हा हा, आम्हाला काहीच नको तुमचं. कितीला आहे? हा, अरे भाजीला रोग बीक पडला काय तो सारखा झालंय. मंचुरियन खायला घेणार आहे. काय रे, 65 का काय? काय
टमाटर टाकून करत.
हा, काय आहे? आणि फायनली बाजार बाजार संपलेला आहे आणि श्रेय डेंबरे बाजाराला आलेला आहे.
आता बाजार आलेला आहे, पण काय झालं माहितीये का? मला माहित नव्हतं. सकाळी एक जण उठून गपचूप आला, त्या आम्हाला काय समजलं नाही. त्या पाय हा गपचूप उठून आला पाय.
नाही नाही.
आणि मी बाजार संपल्यावर ना, बाजार संपल्यावर कॉल केला, अरे ये बाजार चालू झालाय म्हणून.
थांबा, एक मिनिट.
म्हणजे काय
उपवास, एक मिनिट, एक मिनिट इकडे. आता उपवास आहे म्हणल्यावर बाजारात स्टॉल लागलेला आहे.
स्टॉल स्टॉल
बाजारात काही जंगलाना चिक्की
शेंगदाणा चिकी नव्हती आणि यांनी आम्हाला त्यात एक्सप्रेशन सांगितलं होतं, फक्त लागला बाजार. बाजारात मग शेंगदाणा खाली शेंगदाणा पण असतं.
होय.
कळलं का?
फायनली आम्ही बाजार करून घरी आलेलो आहे. फायनली बाजार संपलेला आहे. आम्ही शॉपमध्ये आलोय बोरं घेऊन. तर बाजारात आम्ही सगळ्या मित्रांनी आम्ही जंगलाना चटणी खाल्लेली आहे आणि गोड भाजी, मंचुरियन. गोड भाजी होतं पण त्यांच्याकडनं जरा स्पेलिंग मिस्टेक झाली होती. गोड भाजी तर असं खूप काय काय स्टॉल लागलेले होते, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर आता बाजार संपले. शाळेनं खूप चांगला उपक्रम राबवला होता, जेणेकरून की त्यांना मॅथमॅटिकल ज्ञान यावं. आमच्या वेळेस असं काय नव्हतं, त्यामुळे आमचं गणित का असं कच्चंच राहिलेलं आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, युवा पिढी तर शिकल.
त्याच्यामुळं गणिताचा विषय कमी मार्क आहेत.
ते तर काय अजून पण गणित अजून जरी पेपर दिला तर गणित निघणार नाही.
कॅल्सी घ्यायला लागते. पण खरं काय, शाळेनं एक नंबर हे केलं, काय म्हणते, बाजार भरवलेला चांगलं वाटलं. बाजारात म्हणजे पोरांना व्यावहारिक ज्ञान काय असतं ते बी भेटलं. आणि पोर इथनं मोरं जरी बाजारात जरी पोरं काय पोरांचा कॉन्फिडन्स वाढला ते म्हणजे काय काय पोरांना विचारलं, त्यांनी सांगितलं की आता आपल्या विकली आपला बाजार असतो आपल्या गावात बुधवारचा, आणि त्या बाजारात ते आता स्वतःचा स्टॉल लावणार आणि काय असेल ते व्यवहारिक ज्ञान भेटेल म्हणून काय असेल ते त्यांचे पैसे त्यांना मिळून जातील.
व्यवहारिक ज्ञान भेटण्यासाठी शाळेनं हा उपक्रम राबवलेला होता ॲक्च्युली. तर हा उपक्रम सगळ्या शाळेने राबवावा. जनता विद्यालय मळवली येथे हा शनिवारी, आज शनिवार बाजार भरला होता. वैभव, तुला काय बोलायचं?
Please like, share and subscribe.